नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबरला परवा आमच्या सोलापूर जिल्ह्याने तसेच पूर्ण महाराष्ट्र राज्यमध्ये पोलिंग आहे तर मी सर्व सोलापूरचे नागरिकांना मी आवाहन करतो की आपण आवर्जून मतदान केंद्रभर जाऊन आमचे मतदान करावे दोघं ट्रेनिंगमध्ये या पॉईंटवर आम्ही स्ट्रेस केलं आहे की ई पिकची आवश्यकता नाही आहे वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असलं पाहिजे आणि सोळा प्रकारचे गव्हर्नमेंट आय डीज अप्रूव्ह आहेत यामध्ये आधार कार्ड पॅन कार्ड ड्रायव्हिंग लायसन्स पासपोर्ट आणि प्रत्येक अजून प्रकारचे एकूण सोळा प्रकारचे गवर्नमेंट आयडी अप्रूव्ह गव्हर्नमेंट डीज आहेत त्यापैकी एक जर एकही त्यांच्याकडे आहे तर ते वोटिंग करू शकतात तर यावेळी त्या प्रकारच्या हे येणार नाही उद्या जेव्हा सर्व पार्टी डिस्पॅच होणार सेंटर पासून जे मतदान केंद्रसाठी डिस्पॅच होणार तर त्यावेळीसुद्धा आम्ही अनाऊन्स करत राहणार आणि त्यांना एक शेवटची ट्रेनिंग पण देणार उद्याच की ई पेकवर सिस्ट करायचे नाही जसं मी सांगितलं की वोटिंग सात वाडी सात वाजता सकाळी सुरू होणार सहा वाजेपर्यंत वोटिंग होईल सहा वाजेपर्यंत आपण रांगमध्ये लागू शकतात आणि प्रत्येक प्रकारच्या शोट मेनम फॅसिलिटीज आम्ही प्रोव्हाइड केल्या आहेत हे सर्व माहिती होती आणि जिल्हाधिकारी म्हणून मी आवाहन करतो की सोलापूरचे सर्व नागरिक प्रत्येक नागरिकने आवर्जून मतदान करू राष्ट्रीय हक्काचे कर्तव्य पार पाडावे धन्यवाद